मुलांच्याकडून ॲन्युअल Examची तयारी करून घेण्यासाठी आपण अशा पद्धतीचा Maths Simple Paper सोडवून घेऊन मुलांची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करून घेतल्यानंतर मुलांची Examची तयारी सोप्या पद्धतीने होऊ शकते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार. फिल इन the blanks पहिला क्वेश्चन आहे. तर dot dot Saturday Sunday, Friday Saturday Sunday. What come in between 36 dot dot 38 37? 8 times 3, 8 into 3 24, 24 answer येतं. 4 into 8 32 आणि 8 into 4 32 answer. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन घेऊन आपण मुलांच्याकडून सोडून घेऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे फाइंड. रुपीज दिलेले आहेत, तर एक रुपीजवरती पैसे दिले नाहीत आणि दुसऱ्या रुपीजवरती 10 रुपीज आहेत. Notes are equal to 30, 30 rupees व्हायला आपल्याला अजून किती रुपये लागतील असे दिलेले आहेत. तर 20 प्लस 10 30 होतात, त्यामुळे 20ची नोट्स आपल्याला लागणार आहे. नेक्स्ट क्वेश्चनही तसाच आहे. 20च्या नोट्समध्ये किती मिळवल्यानंतर 40 होतात, तर 20 प्लस 20 40 असा आन्सर येतं. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन आपण मुलांच्याकडून सोडून घ्यायचा. नेक्स्ट आहे write the name of the season and the match them with the picture. तर 3 सीझन दिलेले आहेत, त्या 3 सीझनमध्ये बाजूला दिलेले जे पिक्चर्स आहेत ते आपल्याला मॅच करायचे आहेत. तर पहिला आहे विंटर सीझन, नेक्स्ट आहे रेनी मान्सून सीझन, नेक्स्ट आहे समर सीझन. त्या त्या अकॉर्डिंग टू आपण पिक्चर मॅच करायचे आहेत. अशा प्रकारे अशा पद्धतीचा हा क्वेश्चन आहे तो आपण सॉल्व करायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे fill in the blanks by skip counting in 5. तर 5 नंबर्स आपल्याला ॲड करत जायचे आहेत. 0 plus 5 5, 5 plus 5 10, 10 plus 5 15, 15 plus 5 20, 15 plus 5 20, 20 plus 5 25, 25 plus 30, 30 plus 5 35, 55 plus 5 60, 60 plus 5 65, 70 and 75. 5 5 add करायचे आहेत. नेक्स्ट आहे filling the blanks by the skip counting in 10. Same तोच तसाच क्वेश्चन आहे, फक्त 10 ॲड करायचे आहेत. 10, 20, 30, 40, 40मध्ये 10, 50, 50मध्ये 10, 60, 60मध्ये 10, 70 आन्सर येतं. 30मध्ये 10, 40, 50, 60, 70, 70मध्ये 10, 80, 80मध्ये 10, 90 अशा पद्धतीने. Write the expand form. Expand form unit आणि 10 प्लेस आहे. युनिटचा युनिट प्लेस आणि 10चा 10 place. 40 plus 2 42, 70 plus 4 74, 80 plus 6 86.
90 plus 6 96. अशा पद्धतीने एक्सपांड करायचं आहे आणि नंबर सॉल्व करायचे आहेत. हा क्वेश्चन अशा पद्धतीने. नेक्स्ट आहे identify the heavier objects and lighter object. तर हेवियर वॉटरमेलन की ॲपल काय हेवी आहे? तर आपल्याला वॉटरमेलन हेवी आहे, ॲपल हा लायटर आहे. नेक्स्ट आहे बॉल्स, बिग बॉल आणि small, higher and lighter. Complete the numbers pattern. 21मधून backward counting आहे, 2 2 नंबर बॅक करायचे आहेत, 19, 17, 15, 13.
नेक्स्ट आहे फॉरवर्डिंग काउंटिंग. तर 11मध्ये 2 ॲड केले तर 13, 13मध्ये 2 15, 15मध्ये 2 17, 17मध्ये 2 19. तर अशा पद्धतीने आपण क्वेश्चनची सोडून घेऊन मुलांची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.